राष्ट्रीय महामार्गावरील तानंग फाटा पुलाखाली चोरीची दुचाकी विक्रीसाठी आलेल्या रणजित श्रीरंग लोखंडे वय पंचवीस, सध्या राहणार अहिल्यानगर, मूळ राहणार मल्हारवाडी, मंगसुळी, तालुका अथणी व अशोक विश्वनाथ काशीद वय सव्वीस, सध्या राहणार प्रकाशनगर, मूळ राहणार मांजरी, तालुका चिक्कोडी या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली. दोघांकडून चोरीच्या तेरा दुचाकी जप्त केल्या आहेत. अधिक माहिती अशी, गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केले आहे. या पथकातील कर्मचाऱ्यांना तानंग फाटा येथे पुलाखाली दोघे संशयित विना नंबर प्लेट ची दुचाकी घेऊन आले असून दुचाकी विक्री करणार आहेत अशा माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे धाव घेतली. दोघांना पळून जाण्याची संधी न देता पकडले. दोघांची चौकशी केल्यानंतर त्यांनी काही दुचाकी चोरल्याची कबुली देत त्यापैकीच ही एक असल्याचे सांगितले. चोरीच्या दुचाकी अहिल्यानगर येथे राहत असलेल्या घराजवळ मोकळ्या जागेत लावल्याचे सांगितले. तेव्हा पथकाने दोघांना घेऊन जाऊन अहिल्यानगर येथून चोरीच्या तेरा दुचा दुचाकी जप्त केल्या. त्याची किंमत सुमारे साडेसहा लाख रुपये इतकी आहे. दोघांना तपासासाठी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग केले आहे. सहाय्यक निरीक्षक पवार, सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे, कर्मचारी सचिन धोत्रे, इमरान मुल्ला, अरुण पाटील, अमोल ऐदाळे, कुबेर खोत, प्रकाश पाटील, अनंत कुडाळकर, सूरज थोरात, सुनील जाधव, विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, रोहन धस्ते, श्रीधर बागडी, कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे, अजय पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. एक जण रेकॉर्डवरील आरोपी. दोघा चोरट्यांनी मिरज ग्रामीण, तासगाव, कुपवाड, कवठेमहांकाळ, सांगली शहर, कागवाड, कुडची येथे दुचाकी चोरल्या आहेत. रणजित लोखंडे हा रेकॉर्डवरील आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध चोरीचे गुन्हे दाखल आहेत.